थेट जाऊयात, आमदार सुरेश धस बोलतायत तिथे.
मेडिसिन याच्यामध्ये सुद्धा भेसळ होते. या भेसळीच्या विरोधात कडक कायदा करावा अशा प्रकारची विनंती प्रधानमंत्री महोदयांना मी करणार आहे.
अण्णा अण्णा परळी बंद आज परळी बंदची हाक देण्यात
या
अण्णा, धनंजय मुंडे मात्र नाहीयेत.
आली आहे. परळी बंदची हाक देण्यात आली आहे.
धनंजय मुंडे परळीत गेलेले आहेत.
काल कराड समर्थकांकडनं परळीमध्ये बंदचं आवाहन करण्यात आलं.
आणि नेटकरी असं म्हणाले की तिथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे धनंजय मुंडे तातडीने परळीत जातात.
हो, गेले असतील. तिथे काही म्हणजे काल जे आहे अटक झाल्याच्या नंतर काही एलिमेंट्स त्या ठिकाणी वेगळे तिकडे काम करत असतील तर तो त्यांचा मतदारसंघ आहे, शांत करण्यासाठी गेले असतील.
पण पण कराड
तुम्ही बीडच्या
मोका अंतर्गत
समर्थकांकडनं काल जे केलं गेलं, कराड समर्थकांकडनं काल जो परळी बंदचा आवाज देण्यात आला ते कितपत योग्य आहे?
कायदा सुव्यवस्था.
कारण कायदेशीर प्रक्रिया घडत असताना अशा प्रकारची भूमिका घेणं.
नाही, आता याच्या ही सुद्धा नाविन्यपूर्ण योजना आहे ना की आपला माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर ज्यांनी एवढा मोठा उद्योग केलेला आहे, हा माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या समर्थनार्थ बीड परळी बंद करा म्हणणं कितपत योग्य आहे?
हम्म हम्म हम्म
नाविन्यपूर्ण म्हणजे नवीन पायंडा पडेल.
हम्म
इसके बाद जो भी जेल में जाएगा उसके लिए हम हम तुम्हारे साथ है म्हणून आता शहर बंद करून टाक. एखाद्या वेळेस मुंबई बी बंद करू नये, काय सांगावं.
या दुर्घटनेनंतर राष्ट्रवादीची
अखेर मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे.
आकाचे आकाचे लोक जर आले तर परळी म्हणजे बीड मुंबई सुद्धा बंद करू शकतात.
वाल
या
तेव्हा अखेर.
हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराडांना नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला.
दुर्घटनेनंतर मुंबई
नेमकं हा रोहित कोण आता याचा शोध घेतला जातोय.
तो कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे, रोहित कांबळे म्हणून असेल. रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल, पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून तिथून.
काल काल कराड कुटुंबियांनी काल काल कराड कुटुंबियांनी असं म्हटलं की सुरेश धस हे या प्रकरणात, हा जो हत्या प्रकरण घडलं त्याच्या दोन दिवस आधी वाल्मिक कराड यांना येऊन भेटले होते, असा दावा त्यांच्या कुटुंबाने केला,
वाल्मिक कराडांना मी नाही भेटलो,
असा दावा कुटुंबाने केलाय.
कुटुंबाने केलं.
नाही भेटलो नाही. वाल्मिक कराड माझं काय वाईट काय होतं वाल्मिक कराड वाल्मिक कराडाबरोबर माझे चांगले संबंध होते ना, पण वाल्मिक कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याचं समर्थन करायचं का?
हम्म हम्म
दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागवून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्याबरोबर राहायचं का?
हो.
तुम्हाला पटत असले तर राहतो बाबा.
एका बाजूला ही कारवाई होते, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे. बीड जिल्हा राष्ट्रवादीची कार्यकारिणी अजित पवारांकडनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे या सगळ्या या सगळ्या प्रकरणानंतर.
कशामुळं? हो, मग आता ऍक्शन घेणार ना. माननीय अजितदादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब, ते जाहीर करतील ना.
हम्म हम्म
कारण याच्यातले जेवढे मला वाटतं विष्णू चाटे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागेल, नाही ते इज्जतीचा पंचनामा होईल ना.
हो हम्म
ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे, बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत यांच्यावरती अनेक गुन्हे बिन्हे असलेलेच लोक असतील, झंटा फांटा सगळे.
हम्म हम्म.
मग आता ते रद्द करणार नाही तर काय करतील?
नाही, वाल्मिक कराडांच्या पत्नी तुमच्यावरती आरोप केला की तुम्हाला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून तुमची धडपड चालू आहे.
हे बघा, एक एक मिनिट ऐका, त्या माऊलीच्या बाबत मला काही बोलायचं नाही. मंत्रीपद हे ते कसं मिळतं, काय मिळतं तुमचं तुम्हाला माहिती. आणि मी मंत्रीपद नाही मिळालं म्हणून नाराज कुठे आहे? मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय कामकाजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची पाच वर्ष मी विधानमंडळाचंच काम करेल आणि तेही सर्वात उजवं कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न करेल.
ठीक आहे, thank you
okay.
Thank you Anna, Anna thank you, Anna thank you.
thank you thank you thank you.
Valmik Karad सोबत चांगले संबंध होते माझे, मात्र इतकं चुकीचं वागल्यानंतरही संबंध चांगलेच ठेवायचे का? तुम्ही म्हणत असाल तर ठेवतो असं म्हणत धसांनी सवाल उपस्थित केलेला आहे. आणि आकाचे लोक आले मुंबईमध्ये तर ते मुंबईही बंद पाडतील असं म्हणत उपरोधिक टीका त्यांनी केलेली आहे. धनंजय मुंडे हे परळीमध्ये गेलेले आहेत, कदाचित आपल्या समर्थकांना ते शांत करायला गेले असतील, कारण त्यांचाच तो जिल्हा आहे, त्यांचाच तो भाग आहे, त्यांचाच तो प्रांत आहे असं म्हणत धसांनी भाष्य केलेलं आहे. तर विष्णू चाटेचा सुद्धा त्यांनी उल्लेख केलेला आहे. या संपूर्ण प्रकरणात आरोपी विष्णू चाटे असल्यामुळे बीडचं ज्या पद्धतीनं बीडची सगळी कार्यकारिणी बरखास्त करावी लागलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेसला, त्यावरही त्यांनी भाष्य केलंय.